नमस्कार, संगीताज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आहे नारळी पौर्णिमा, त्यानिमित्त मी बनवला आहे नारळी भात. त्यासाठी मी घेतलं आहे दोन वाट्यात इंद्रायणी तांदूळ, अर्धी वाटी गूळ आणि खडे मसाले घेतले, लवंगा, मिरे, दालचिनी आणि ड्रायफ्रूट्स घेतले आणि ओलं नारळ घेतलं आहे अर्धी वाटी. आता नारळ आपण खवून घेतलेला आहे आणि तांदूळ स्वच्छ धुवून दहा मिनटे भिजत घालून घेतलेले आहे मी. आता आपण भात बनवून घेऊया. त्यासाठी मी एक कुकर घेतला आहे आणि त्यावर त्यामध्ये आता दोन चमचे साजूक तूप घालून घेते.
किती टाकू बोल? टाक दोन.
तूप छान तापलेलं आहे.
बस.
त्यामध्ये आता घेतलेले खडे मसाले घालून घेते आणि ड्रायफ्रूट्स घालून घेते. छान परतून झालेले आहे. त्यामध्ये आता आपण घेतलेला तांदूळ घालून घेऊयात. तर तांदूळ आपण भिजवून घेतलेले आहे. तर इंद्रायणी तांदूळ घेतला आहे. इंद्रायणी तांदूळ सुवासिक असल्यामुळे याचा भात खूप सुंदर लागतो. खोवून घेतलेला नारळसुद्धा आपण घालून घेतोय. तर हा भात आपण शुभ प्रसंगी तुम्ही बनवू शकता, देवाला नैवेद्यासाठी बनवू शकता. किंचित आपण मीठ घालून घेतोय. गोडाचा पदार्थ असले की आपण यामध्ये थोडंसं मीठ घातले की त्याची चव आणखीन वाढते. तर गूळ तुम्ही कमी जास्त करू शकता. आता यामध्ये आपण पाणी घालून घेतोय. मी जवळपास दोन ते तीन ग्लास पाणी घातलं आहे यामध्ये. तर अतिशय आपण इन्स्टंट अशी असं रेसिपी बनवतो आहे. यामध्ये केशराच्या सात आठ काळ्या घालून घेतल्या आहे. याच्याने कलरही छान येईल आपल्या भाताला. आता आपण याला झाकण लावून होऊ देऊ. याच्या तीन ते चार शिट्या आपल्याला होऊ द्यायच्या आहे. आता आपला भात झाला आहे का बघून घेऊया. हे बघा किती सुंदर असा कलर आलेला आहे आणि रंगही आणि याचा सुवासही खूप सुंदर येतो आहे. तर तुम्ही नक्की बनवून बघा ह्या नारळी पौर्णिमेला बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.